तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज ॲक्च्युली आता आत्ताच मी मगाचा म्हणजे ब्लॉग नाही एंड केला, म्हणजे त्याला एंड करायचं आहे अजून. आणि आज मी आलो इथे पवना धरणावर. सर्व धुकं धुकं आहे पण काय दिसत नाही. आणि इथे आम्हाला पोहायचं आहे, सो त्याच्यासाठी आता आम्ही आणि ते बघा तो समोर तिथे दिसतोय आणि तो तुंगाचा किल्ला आहे. मला माहिती ना माझे व्हॉइस रेकॉर्ड होते की नाही, कारण की मी याला वॉटरप्रूफ केसमध्ये टाकलं. जाम ओले झाले आज. आणि हे बघा इथे.
हॅलो गाईज, आम्ही आता ट्रिपच्या लास्टच्या लास्टच्या दिवशी आहे. इथं यश झोपलाय धरणावरतीच. हा?
आता थोड्या वेळाने आपण धरणावर पोहोचणार आहोत, पवना डॅमवर.
चावसरलाय चावसरलाय पवना डॅम.
पवना डॅमवर
मग सरळ सरळच जायचं आता जवळजवळ आपल्याला.
आहे तुंग फोर्टला वरती आहे ना फोर्ट तिथे. बोल.
अशा प्रकारे आम्ही चावसर धबधब्याजवळ जात आहोत. इथून आम्हाला दिसत आहे तो लांबच्या लांब मोठा धबधबा आहे, पण तुम्हाला इथून दिसणार नाही.
झाड आहेत ना.
नाही, या लोकांना रे आपल्या.
याला वाटतंय भाई याचा बाईट जाणार आहे.
इकडे दाखव, इकडे धबधबे दिसतंय तो.
मस्त आता वातावरण एकदम मस्त आहे.
हे बघ, पवना डॅम चालू झालंय, दाखवतोय तुम्हाला.
पवना डॅम चालू नाही आला, पवना डॅम आहे तिथं मध्ये.
अरे चाललेलो आहे चावसर डॅम जवळ.
आम्ही या साईडला पाणी चालू झालं आता, पाणी नव्हतं इथं.
चावसर डॅम जवळ चाललेलो आहे.
चावसर डॅम नाही
चावसर डॅम नाही, पवना डॅम.
पावना
पवना डॅम म्हणजे वेगळं तेच आहे.
हा जवंदास.
येड जावे. अरे माझा का भैया का करतो?
अरे थंडी वाजते.
काय रे, कोलबी झाली का तुझी?
नाही, त्याला एकच मूठ माहिती
हे बघ याला, म्हणजे मुठीत इतकं बसतं ना, आणि ह्याच्यातलंच थोडं घेतात असं.
ए तुझ्या आई.
हे घेतलं थोडं आणि मारून हे बघ, पण हे आहे अजून, हे तुटलं नाही पाहिजे.
मुळ आहेत.
मग हे असंच घ्यायचं, तू चोथा थोडा थोडा डायरेक्ट लावायचा, तर नाही पोहायचं.
आणि लावायचा
अरे चल ना पुढं.
ते असं ना, ते काय ते मड मध्ये वॉल
<laughs> बसतात की झोप.
ते पोरं इथे, पोरं इथंच पावतात ते, इथून पुढे गेला बुडतात पोरं.
हा, इथेच आपण पोहोचतो ना त्या दगडाच्या इथे.
हा
स्लोप होता रे थोडासा आणि आपण नाही का पुढं पुढं
हा.
बघ ना, डायरेक्ट गेला इथं गे आलं की बुडाला. म्हणून तुम्ही ल- जवळच पोहत होता माहितीये ना.
ओ गुड्ड्या भाई, हातात काय रे भावा, हातात काय?
जमणार नाही.
ए, तू पोटात काय घेतलंस? पोटात काय घेतलंस? टॉ टॉवल. ओ बाळ आहे भाऊ. काय रे,
बघा
अरे कवर चाललास?
इकडे
कवर नाही चाललो.
सोल मधनं साऊथ कोरिया मधनं आलेला दाखव जरा, माणूस दाखवतो मग.
हा बघ, हा बघ, हा.
ए, ए, सारंगे बोल ना.
ए कोरियन, ए सारंग आहे,
ए सारंगे.
ए सारंग आहे.
ए, ए.
अरे तुला माहिती आता मी येत होतो रे, येता येता ना मी बोंबलो होतो, ए पडलो, ए सोनू सोनू. त्या शेतातली माणसं बोलायला लागली, ए का आलं का आलं का आलं का आलं. त्या बायका बिका बोंबलायला लागलेल्या. इथून निघालोय आता, भाई लोक तिथे बस. सोनू तिथे तुम्हीच पोहाल.
हा तुझ्याकडे कवर आधीपासून आहे?
नाही नाही यार, हा दुसऱ्या कॅमेराचा आहे.
अरे तो आता नवीन घेतला तो कॅमेरा का?
हा.
मग तोच वापरायचा ना तू.
अरे नाही रे, याची क्वालिटी एवढी खास नाही भावा.
असं असं दाबलं
ए दाबू नको.
ए पाय ए
दाबला.
अरे अख्ख्या वजनाने हे होईल रे.
हा मग मी तेच करत होतो मागाशी बाई.
नाही नाही ऐक.
कुठे तू दुसऱ्यांना चान्स नाही देणार.
घ्या बाई घ्या.
ए पकड चल लवकर, दुसरं कोण आहे?
घे
पकडलेलं चल, जवळ जवळ पकडलेलं आहे.
ट्राय कर ना, ट्राय तर कर. ट्राय करायला काय रे?
उद्या माझा पेपर आहे.
अरे काय नाही होत तेवढीच आहे.
परवा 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 परवा
त्याला भाई, तो भाई बघ ना नांगी खोलूनच बसलाय.
ए त्याने नसतं करायचं, हाताने.
भाई दाबतो मागून धरतो ना.
अरे हाताने कर
ना ना आता घ्या आता घ्या आता घ्या आता घ्या आता घ्या.
कर कर ना. काय
उद्या बाईल्या
गुड्ड्या काय घाबरे ना.
आ गुड्डू
हा तोडू नको त्याच्या नांगी.
ते फेकायचं अंगावर, फेकायचं अंगावर लय बोलत.
हा आहे आता पकड दुसऱ्याला, दुसऱ्याला. यश यश पकड ना.
कशाला अंगावर पकड लावड्याने पाडलं ना.
कोण पकडताय?
अरे आज छोटासा आहे रे, केवढूसा, काहीच नाही रे.
नांग्यात जर हात पकडला ना.
नाही नांग्यात काय होत, काय नाही होत.
होल पाडल, होल पाडल, होल होल पाडल भाई.
अरे असं नाही, असं समोर उभा राहा, त्या समोर उभा राहा आणि पाठून हात टाक.
नाही तोडायचं रे बोट, काय नाही होत बोटाला, काय नाही होत मग बोटाला.
हे बोट डायरेक्ट कापलं जातं. नाही नाही नको टेन्शन घेऊ.
ए नाही रे,
थांब ना जरा, थांब.
दाबलं. अरे त्यासाठी नको.
ते नको पूर्ण
ए ए भाई जिथून हात टाकायचा तिथून बहिणी पाय लावलाय.
अरे नाही मी काय केलंय.
अरे मग धरतो ते.
काय आता पकडायचं का सोडायचा? काय पकडायचं का सोडायचं? काय सोडायचं?
सोडून या एकाने किती खाणार आहे ते.
अरे शाटे काय घरी नाही ते.
नका पण नाही ओढत. लेकिन पाय खायला लागेल.
काय बोलते रे, उकडायचं का सोडायचं?
हे दे विषय सोडून.
झाली याला चढायला लागली.
चले बाय बाय.
एवढं मोठं नाही.
जाऊ दे त्याला, सोड. एवढा मोठा एक आहे त्याला काय करायचं?
ए पकड ना यश, यश पकड तर. किती काय आहे पकड शिकणार कधी नाको.
जा पाठून जा, जा पाठून
ये तू पकड, तू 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 बायला ये तू इकडे.
जा ना पाठून उभा राहा.
तू
तुझ्या
तसं नाही, एवढा
लव
बापाने इथलं
पुढे नाही ए बाबा, एवढा पुढे नाही, पाठी दाबायचं असतं एकदम.
थांबे पकड.
<laughs> तुझा गँगरेप झालाय.
हा चल चल दाब दाब. अरे चार तीन चार बोटं टाक.
या आई जाऊली,
एक ना तीन चार बोटं टाक.
या आई जाऊली. मी काय ए मी नाही करत आहे लावलं.
दाब दाब, अरे डायरेक्ट दाब. हा पकड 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 पकड.
ए त्याला रिस्की आहे, ते असं दोन नांगुटे पकडणं लय रिस्की आहे. त्याची पाठ दाबून आहे ना, नंतर तिला पकडा नांगुट्याच्या पाठी.
तेच तेच पाठ दाबायला लागेल म्हणजे.
लवडे उडी मारली तर दुसऱ्या हातावर.
नाही नाही एवढ्या पाठी नाही, पाठी एकदम खाली आहे ना, दाब.
एवढ्या
तो बघ ना फुल.
ती बोलत असल ठीक आहे.
अरे
ए तुझी पाठी काय पकडली तू? पकड की.
मी दरवेळेस दाबायला बघतो.
काय घाबरतो नाही, चल चल, एक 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 चल, एक.
तू दाबतच नाही. तू टच टच झालं की घाबरतो.
पकड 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 पकड.
हे गुड्डा तू काढणार लय सोपं आहे. किती घाबरतो जिमला तो गुड्ड्याने पकडलं.
गुड्ड्याने पकडून दाखव.
खाली पकड, खाली खाली एकदम खाली बोचाला.
पकडलं खाली हे दाबू नको जोरात.
हा काय देणार?
या
अरे हा बरोबर दाबतोय, बरोबर दाबतोय. दाब आणि उचल त्याचे बरोबर.
अरे बराबर केलेलं सगळं.
अरे दोन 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 बोट.
हे दे विषय सोडून मरल काय
हा
या
करणार.
नाही मारणार,
हे प्रेम वाढू नको ना, ट्राय कर.
ते लावडा त्याने बोट पकडलं ना, फाडून काढेल.
नाही पाडत बिडत रे काय.
फाडत नाही भाई, सोडतो.
दीप्तेश तू पण पकडणार. काय झालं?
दीप्तेश हा युट्यूबर आहे, युट्यूबर ट्राय कर ना.
माझ्या होल पडलेला.
एवढं त्याची एक नांगी अशी येते ना, गांड पडते.
हा चल चल चल, तबा तबा. हा आता एक का, हा बरोबर.
त्याच्या दोन्ही नांग्यांना press.
One hand one hand one hand.
नाही नाही, दोन्ही टांगा नाही, खाली
Rajinikanth हे बघ, हेच ना, हे हे दोन आहेत ना इथं पाठी, इथं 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 आणि इथं असा
गांडीला पकड त्याच्या गांडीला.
आता हात टाक डायरेक्ट.
पकड.
हा हा बरोबर बरोबर
हा हा
दुसरा हात वापर.
बरोबर.
हा पकड.
नाही नाही नाही, एकच हात.
कळालं ना? तिथं असं पकड पाठू ते हात काय कर कर.
ए युट्यूबवर ट्राय कर, चल लंडा. दीप्तेश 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 पण राहिला ना, दीप्तेशला करू.
सावंत सावंत राहिलाय रे. सावंत सावंत हे दीप्तेश
नाही, मी नाही भाई, मी नाही, मी नाही.
नाही नाही, चल चल ट्राय कर, ट्राय कर, ट्राय कर.
नाही तर कसं सगळे करतात ते तुझ्या आता तर तू लय मोठा नाही झाला.
हा चल.
आईला तिचा फुल गँगरेप झालाय रे तो.
अरे त्याला दाखव, त्याला दाखव.
ती बोलत असेल आईला मी रात्री तिकडं चाललेली बाई.
मेले कशावर न कळलं.
काय फिमेल कशावर न कळलं तर खालचा बघायला लागतं, खालचा बघायला लागतंय बोलत.
ए ए ए हागरे हागरे, तर चिटिंग नको करू. याला जमणार आहे मला काय. नाही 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 नाही, टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ.
हे गवता गवताला हात लागला तर घाबरतोय रे. त्याची टेक्निक वगैरे.
हे नांगेने गवत तोडते बघ ना.
हा तोडते तोडते.
आता लंडनने पकड.
अरे
अरे तू का ते कसं येड येड याला बरोबर तो मासाच पकडणार, गवत का पकडणार?
झालं आता हे
अरे तू लागल्या लागल्या कशाला हे करतो?
अरे तेवढा वजन आहे शुभम.
काय नाही करत ती रे. टेकव.
ती बघ ना अशी अशी उभी आहे.
ती पडणार आहे आता, मागे पडणार आहे आता, मागे पडेल बघ ती.
त्याला दाखव, त्याला दाखव. पडली तर संपलं.
जाता जाणार नाही त्याला उभं.
अरे काय घाबरता राव, किती सिंपल आहे रे. नाको करून दाखव रे एकदा,
अरे दाब
नाको करून दाखव रे.
तिने असं पण नाही केलं आता.
ए हे बघ हे बघ प्रोफेशनल बघ, आईला चिंबोरी पकडतोय यो काय
माझ्यासारखी.
अबा हे आली बघ.
रे.
झाला.
हा तू हात टच केला तुला घाबरायला होतंय रे.
अरे दाबायचा तुझ्या हात इथपर्यंत पोहोचत नाही, एकदम पुढे नको लावा.
जराशी मुवमेंट काय झाली आईला सोप्पा आहे बघ. झाला तो नाकू आहे रे बघ, झाला विषय संपलाय रे.
पकडला.
आईला काय फालतू पोरं रे.
करतो ट्राय, प्रेम ट्राय करणार.
मला हसायला येते.
अरे नाही
पाठी पकड पाठी पकड.
त्याला पाय आहे जवलीची.
बरोबर आहे.
हा प्रेम घाबरवतोय गांडू.
काय घाबरतोय?
हे हे पकडायचे,
अरे पण
अरे नाही
हे हे पकडायचे.
फर्स्ट टाइम आहे तर नाही घाबरवलं पाहिजे.
मला ते सांग, ते सांग.
हे बघ ही घेतली. हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय करतोय हे बघ.
हा हा अच्छा,
जरासं रिफ्लेक्स रिफ्लेक्स आहे की नाही भाई?
दोन्ही पकडलं तर ओके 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 ओके.
इधर इकडे इकडे. आईला ती बोलते भाई खेळणं केलंय रे माझं. काय चाललंय भाई?
मारलं तरी अरे हा हा चल चल चल, झाला झाला झाला. एक साइड पकड.
दाब ना, दाब तिला खालती दाब बोटाने.
हा एक साइड पकड पकड डायरेक्ट तिथे ठेव. हा चल,
जाऊली भाऊ अटॅक.
तुझ्या तुझ्या दम नाही का रे?
स्पेशल अटॅक केला, दुसऱ्या नांग्याने हात मारतोय.
एका साईडला ठेव ना ते पकडून असाच एका साईडला
स्पेशल अटॅक केला, स्पेशल अटॅक.
हा हा ठेव तसाच पकडून. हा चल, संपलं विषय. हा
त्याने तो आणि अंगात दुमडला.
हा चल चल चल.
सोडू नको.
नाही नाही त्यांनी पकडला रे.
असं हा तो देखो चिंबोरी पकड़ा है हमने.
गांड पडली हातभर.
नाचायचं रे तो काय बोलाव रे.
हे नाकवा वाकून बघतोय रे, काय आहे?
ए आईला लाचचा पर्सन राहिलाय, लवकर कर चल तू.
आई ते लोक आहे, प्रेम आहे.
प्रेम आहे.
ए काय बोलाव
भाई सॉरी हा भाई, छोड़ देते तेरे को.
ते का माझे हे माझ्याच बॅग नाही दाखवत.
आता तर काय रे, कुठून किती लांबून येतोय बघ रे चालत.
ब्लँक मारला, ब्लँक.
अरे दोन्ही पकड ना, दोन्ही हाताने. एक हात काय वाया घालवतोय. हा दाब दाब दाब.
ही एक पाय वर.
रिव्हर्स कट मार.
नाही नाही, चल चल चल, तेवढा पुढे नाही रे, तेवढा वर. हा चल, नाही.
झालं.
तू कर ना प्रेम. नाही नाही कर ना, लय लय बोलतोय ना तू.
हे नांगी जोरात खेचू नको,
मी तोडत
वाटतंय मला.
नको जा, नाही काय आरामात.
फर्स्ट टाइम.
तर आता तुम्ही बघितलं असेल की लोक आता खेकडे करत आणि आता परत आम्ही घरी चाललो, कारण की भेटला तर नाही आम्हाला काय पोहायला वगैरे, कारण की पाणी खूप घाण होतं. आणि हे बघा खेकडा का खेकडा.